आणि माझा मोठा भाऊ, तर ह्याला गाडी घ्यायची आता. भैया काय वाटतं तुला, कसं वाटतंय तुला, फिलिंग कसं आहे?
चला लवकर उशीर झाला.
एवढा ॲटिट्यूड कशाला, माहिती की एकच गाडी घेणार आहे तू. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता ना सकाळच्या 7:30 वाजल्यात आणि मी आता झोपेतनं उठलोय, अजून आंघोळी काय सुद्धा नाही केली. आणि आजचं वातावरण ना एवढं भारी झालंय ना, म्हणजे मस्त ऊन पडलंय सगळं. आणि काल ना रेड अलर्ट सांगितला होता 2-3 दिवसासाठी, पण आज तर एकदम भारी वातावरण झालंय. मम्मीची ना फुलं काढायला चालू झाल्यात बरं का. ही कळ्या कशाला काढते या? वर आहेत की चांगली फुलं?
अरे ती वरची आहेत ना, माझ्या हातालाच येत नाही ती. देतो का तू काढून?
थांब देतो मग मी. गुरांना ना गिनी गोल टाकले बरं का, आणि गुरांखाली एवढं शान पडले का नाही, आणि आधी 4-5 पाट्या भरलेल्या आहेत त्या. आता हे सगळं शान उचलावं लागन आणि त्याआधी पाट्या टाकून यावं लागते ना, कारण पाट्यांमध्ये तर बसणार नाही, कारण पाट्या आधीच फुल झाले ते. शान ना पाट्यांमध्ये भरून झाले बरं का, आणि पाट्या गाड्यांमध्ये भरून झाले ते. आणि मला तर वाटलं तर शान पाट्यामध्ये बसतंय का नाही, एखादा हेलपाटा जास्त करावा लागतोय काय माहिती, पण शान सगळं पाट्यामध्ये बसलंय. आता गाडा तिकडे घेऊन जायचा आहे, आणि तिकडे जायचं नव्हतं बरं का, म्हणजे संध्याकाळी जायचं होतं, पण काय झालं तिथं ऊस पडलाय, मग ते आता ऊस दाबायचा आहे. ही ऊस ना सगळा असा रस्त्यावर पडायला लागलाय बरं का, त्यामुळे हे सगळं ऊस आत दाबायचं ते. काल आलो होतो का नाही, इथं कसलाच ऊस पडला नव्हता, तर आज नाही तर सगळा ऊस पडलाय. आमचा नाही ऊसाचा पूर्ण पट्टा आत दाबून झालाय बरं का. शानाच्या पाट्यांना टाकून झालाय बरं का, आणि ऊस पण आत दाबून झालाय. आता घरी जायचा टाइम झालाय. ही वैरण काल आमच्या डॅडीने काढून ठेवली होती बरं का, आणि ती बी तसल्या पावसामध्ये. तर आता गाडा आलायच तर गाड्यामध्ये घेऊन जावं लागेल. पाऊस नसला का नाही सकाळची कामं लय लवकर होतात बरं का. आमचं गिनीगोल आणून झालंय, शानाच्या पाट्या टाकून झाल्यात, गुरांना खायला टाकून झालंय, आणि गुरांखालचं धुवून पण घेतलंय मम्मीने. तर आता सगळं बाहेरचं तर काम संपलंय, आता निवांत बसायचंय थोड्या वेळ, आणि आता जेवण पण करायचंय.
मी निघाली बरं का रे दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे केंद्रात, तिकडे जाणार आहे आणि येताना सगळ्या देवांना पाया पडून येणार आहे.
कुठं? स्वामींच्या केंद्रात चालली का?
हा, स्वामींच्या केंद्रात चालली आणि सगळ्या मंदिरात मला पाया पण पडून यायचे.
आणि माघारी किती वाजता येणार मग?
तरी मला 1:30-2:30 वाजतील, सगळ्या देवांना जायचंय मला.
बर बर.
माझं नवरत्न चालू आहे ना.
बर बर. मम्मीने जेवायला ना मसाला भात केलाय बर का, आणि एवढा गरम गरम मस्त झालाय. कसा झाला स्वामींचा पाठ?
स्वामींचा पाठ नव्हता, दुर्गा सप्तशतीचा होता, पण छान झाला पाठ.
आणि स्वामींच्या केंद्रात होता ना?
हा, स्वामींच्या केंद्रात होता, पण दुर्गा सप्तशतीचा होता. आणि मग तुला जपाची माळ आणली आहे.
हे का?
हा, ही तुझी तुला घे, ही जुनी माझी मला राहू दे.
तू
ह्या माळेने मी जप करणार आणि त्या नवीन माळेने तू जप करायचा.
बर बर. माझं ना सगळं उरकलंय बरं का, आणि मी आता आमच्या दुसऱ्या घरी चाललोय, कारण माझ्या भावाने ना नवीन गाडी घेतली, तर ती आता आम्हाला गावात आणायला जायची. आणि तसं बघायला गेलं ना त्याला लय जण हेट करत होती बरं का, म्हणजे नफरत करत होती, कारण त्याने काय केलं होतं, बिझनेस टाकला होता आणि एका महिन्यामध्ये बिझनेस सोडून आला होता माघारी, आणि परत जॉब करा, इथंच जॉब करायला लागला ती इंदापूरमध्येच. तर आता त्याची खऱ्या लाईफची सुरुवात झाली, म्हणजे आता ती कुठली तरी वस्तू स्वतःहून घ्यायला लागलाय ते जॉबमधनंच, म्हणजे आता त्याचं पुढं वाटचाल पुढं व्हायला लागली. तर आता त्याच्या पाठीमागं माझी पण चालू होईल आणि मी त्यासाठी खूप खुश आहे की त्याने एक नवीन स्वतःची गाडी घेतली. आज गाडी 2 चाकी घेतली, लवकरच ती 4 चाकी पण घेईन आणि लवकरच काहीतरी मोठं करेन हे मला माहिती आहे. तर आता चला गाडी आणायला जायची, तर आधी दुसऱ्या घरी जाऊन येतो. तर हे ना आमचं दुसरं घर आहे बरं का, आणि माझा मोठा भाऊ, तर ह्याला गाडी घ्यायची आता. भैया काय वाटतं तुला, कसं वाटतंय तुला, फिलिंग कसं आहे?
चला लवकर, उशीर झाला.
एवढा ॲटिट्यूड कशाला, माहिती की एकच गाडी घेणार आहे तू, 4 चाकी नाही घेणार, 2 चाकीच घेणार आहे.
चल बस. बस रे बस, लवकर चल.
तर जातो आता. आम्ही गाडी घेऊन माघारी चाललोय बरं का. आता ती गाडी घेऊन पुढे गेलाय आणि मी माझ्या स्कूटीवर माघारी चाललोय. आता घरी आलोय बरं का, किती 4 वाजता गेलो होतो, 7 वाजता घरी आलोय, म्हणजे 3 तास तिकडच होतो. आणि भैयाने ना मस्त गाडी घेतली बरं का. भाई आलता घरी?
नव्हता आला रे.
नव्हता आला.
नाही,
मला म्हणला होता घरी जाणार आहे आंटीकडे आणि डॅडीकडे गाडी दाखवायला.
नव्हता आला अजून, तर ते काय आला नाही इथं, तर मी घरीच आहे.
मग विषय काय झाला माहिती आहे का, म्हणजे ती यायचा होता इकडं, म्हणजे पूजा इकडंच करायची ती घरी, पण पोपटनाना आणि दीदीची मम्मीत ना ती गाव म्हणजे पुण्यावरनं आली डायरेक्ट, आणि पुण्यावरून आले मग तिथंच पूजा केली, मग इकडची पूजा कॅन्सल केली त्यांनी.
हां. बर. बर. हां. बर. बर. बर बर बर, चालतंय, ठीक आहे. गाडी कसं काय आहे?
गाडी मस्त घेतली त्यांनी,
होय काय, कुठलं मॉडेल आहे?
युनिकॉर्न आहे.
होय, म्हणजे कसली असते ते?
मलाही माहित नाही एवढं गाडीतलं नाही कळत, पण मस्त दिसते का ब्लॅक कलरची आणि भारी वाटते या. पण त्याचं चालू झालं ना काहीतरी.
होय, म्हणजे त्यांनी स्वतः घेतले का?
हा स्वतः घेतली, पूर्ण कॅश देऊन ती पण, लोन बिन काय असं झालं.
अरे वा. अरे वा, अरे वा. हवा केली गाड्या.
मग काय चालू झालं त्याचं आता, म्हणजे मोठ्या भावाच्या मागं आता छोटा भाऊ पण जाऊ शकतोय आता, कोण आता त्याला नाव ठेवायचं नाही.
मग काय, मग काय, स्वतःच्या कष्टाने घेतलेल्याचा आनंद लय वेगळा असतो बरं का.
आता खायला ना रानातल्या मकांचा सोलाना केला बरं का, आणि त्या कंस सोलून ठेवले ते. माझा ना मकाचा सोलाना खाऊन झाला बरं का. आता जेवायला ना सकाळचा मसाला भात आहे, आता तीच खाणार आहे मी. माझं ना जेवण झालं बरं का, आणि आता मला व्हिडिओला एडिट करायचं आहे, आणि उद्या माझं कॉलेज आहे, आणि आता मला झोपायचं पण आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. जरी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की ही ब्लॉग तुम्हाला आवडला आहे का नाही. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.